नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C कडून सर्वसाधारण सूचना प्रसिद्धी पत्रक आलेलं आहे, ज्यामध्ये उमेदवारांना नव्याने आता नवीन सूचना देऊन M P S सीच्या या एक्झाममध्ये विद्यार्थ्यांकडनं जर काही चुका झाल्या तर त्यांच्यावरती कारवाई होणार आहे, या संदर्भातलं एक प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. अर्थात हे प्रसिद्धीपत्रक M P S सीच्या सगळ्या एक्झामच्या बाबतीत डिटेलमध्ये सांगितलेलं आहे, पण त्यात नवीन जो पार्ट ॲड झालेला आहे तो म्हणजे कारवाईबाबत आहे. तुम्ही जर गैरप्रकार गैरकृत्य केलं तर तुम्हाला M P S सीकडनं काय शिक्षा होऊ शकते त्याचे संदर्भात डिटेलमध्ये त्यांनी पी डी एफमध्ये इन्फॉर्मेशन दिली. थोडक्यात बघूया आपण. या हा व्हिडिओ घेण्याचा उद्देश हा आहे की इथून पुढे एक्झाम जेव्हा होते एम पी एस सीच्या, त्या एक्झामच्या वेळेस जे C C T V footage आहे ते सुद्धा चेक केलं जाणार आहे. संशयितरित्या तुमच्याकडनं जर काही असं वस्तू आढळली, तुम्ही जर काही कॉपी केली, तुम्ही कोणाशी बोललात किंवा संशयितरित्या तुम्ही आढळलात तर तुम्हाला नोटीससुद्धा पाठवण्यात आली, ज्याला आपण कारणे द्या नोटीस म्हणतो. काही दिवसापूर्वी मी व्हिडिओ घेतला होता की जे डिपार्टमेंटल पी एस आयची एक्झाम झाली त्या विद्यार्थ्यांना एम पी एस सीने कारणे द्या नोटीस पाठवलेली आहे. सो इथून पुढे M P S C active मोडला झालेली आहे, तेही गैरप्रकार करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत. बाकी रिझल्ट लावणे, एक्झाम घेणे, एक्झामचे निकाल, एक्झामचं आन्सर की लावण्यात तो ॲज it is उशीर लागणार आहे, तो त्यात तर काही अजून तर काही प्रोग्रेस दिसत नाही. पण कदाचित आपण असं म्हणूया की M P S C पुढच्या वर्षी सगळ्या सरळ सेवेच्या एक्झाम आपल्या अखत्यारीत घेणार आहे. सो कदाचित त्यासाठी आत्ता या सगळ्या प्रोसेसमधनं ह्या सगळ्या प्रोसेस बदलायच्या ठरवल्या असेल, कारण T C S I B P S उगाच बदनाम झालेलं नाही आहे. सो ते लक्षात घेऊन कदाचित एम पी एस सीने ही नियमावली आणली असावी. सो विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करूया आपण, पण याच्याबरोबर एम पी एस सीने बाकी ठिकाणी सुद्धा पटकन प्रोसेस करावी आणि मुलांचे रिझल्ट पटकन लावून एक्झाम पटकन घ्यावा. यासाठी म्हणजे एम पी एस सीच नाही तर एम पी एस सी बरोबर सरकारने सुद्धा हे लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण जास्त जबाबदारी सरकारची त्या डिपार्टमेंटची आहे. सो या व्हिडिओमध्ये आपण बघूया नवीन सूचना काय आल्या, कारवाईबाबत काय आहेत निकष आणि C C T V footage सुद्धा चेक होणार, त्याबद्दल त्यांचं काय म्हणणं आहे. तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की Ignite अकॅडमीकडनं मराठी माध्यममध्ये तुम्हाला M P S C ची पूर्वपरीक्षा दोन हजार पंचवीसची बॅच किंवा पूर्वपरीक्षा आपण रेकॉर्ड स्वरूपात ही बॅच घेतली चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. मराठी माध्यममध्ये पण आहे आणि इंग्लिश माध्यम सुद्धा सेपरेट बॅच आहे. सो तुम्हाला जर अपेक्षित असेल तुम्ही मराठी माध्यमची घेऊ शकता, तुम्हाला अपेक्षित असेल तर इंग्लिश माध्यमची पण बॅच आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यानंतर कंबाईनच्या बॅचेस आता दोन हजार पंचवीसची ॲड पुढच्या महिन्यात येणार आहे. सो त्यासाठी सुद्धा कंबाईन गट ब आणि गट क ची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपली चालू होते. पूर्व प्लस मुख्य परीक्षेचा सिलेबस तुम्हाला यामध्ये शिकवला जाणार आहे. इंटिग्रेटेड बॅच फक्त सहा हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये पहिल्या शंभर विद्यार्थ्यांना पन्नास टक्के ऑफ आहे. ऑफ देऊनच ही अमाऊंट तुम्हाला देण्यात आलेली आहे. पाच जुलै बॅच चालू होते, मराठी माध्यमची बॅच आणि त्यामध्ये हे सगळे फीचर्स तुम्हाला मिळणार आहे.
त्याचबरोबर गट क च्या मेन्सला जर तुम्ही असाल तर मराठी इंग्लिशच्या सुद्धा बॅचेस इथे आम्हाला आपल्याला फार कमी फीमध्ये आम्ही इथे दिलेले आहेत, ज्यामध्ये बाळासाहेब बोडके सर आणि विजय शेळके सर तुम्हाला गायडन्स करणार आहेत. चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. एम पी एस सी कडनं हे पत्रक आलेले बघा, तुम्हाला पहिले पत्रक दाखवतो एम पी एस सीचं. बघा एम पी एस सी कडनं हे पत्रक आहे, उमेदवारांना सर्वसाधारण सूचना. ह्या कधी अपडेट केले त्यांनी, तर हे अपडेट केलंय दहा जूनला. बघा दहा जून दोन हजार पंचवीसचं हे परिपत्रक आहे. यामधलं जर इंडेक्स तुम्ही चेक केलं तर इंडेक्समधला सगळ्यात शेवटचा जो पॉईंट बघा, हा सगळ्यात शेवटचा पॉईंट आहे जे त्यांनी अपडेट केला आहे. गैरप्रकार गैरप्रकारचे प्रयत्न प्रकरणी कारवाई, गैरप्रकार व प्रतिरोधित कालावधी आणि गैरप्रकार प्रकरणी अन्य कारवाई, असं त्यांनी ह्या मथळ्याखाली हे अपडेट दिलेलं आहे. आता डायरेक्ट मी तुम्हाला घेऊन जातो पेज नंबर अठ्ठेचाळीस वरती. ह्या अठ्ठेचाळीस पेज नंबरवरती सॉरी एक्केचाळीस पेज नंबरवरती काय मेन्शन केलंय थोडक्यात आपण बघूया. तर एक्केचाळीस पेजवर तुम्हाला मला घेऊन जायचंय. सगळ्यात खाली हे एक्केचाळीस नंबरचा पेज मी तुम्हाला दाखवतोय. बघा पेज नंबर फोर्टी वन हे आहे. यामध्ये त्यांनी मेन्शन केलेले मुद्दे आहेत ना, ते थोडक्यात तुम्हाला सांगतो, कारण हे मुद्दे जर बघितले जवळपास अठरा मुद्दे आहेत. बघा हे अठरा मुद्दे, या अठरा मुद्द्यांच्या अगेन्स्ट विद्यार्थ्यांवरती कारवाई होणार आहे. मग ते मुद्दे तुम्हाला मी इथे दाखवतो. बघा त्यातला पहिला जो मुद्दा आहे तो मुद्दा कोणता आहे, आयोगावर तुम्ही दबाव आणण्याचा प्रयत्न केला येन केने प्रकारे तर तुम्हाला त्या एक्झामसाठी प्रतिरोधित करण्यात येईल. ज्या एक्झामला तुम्ही पात्र आहात त्या एक्झामला तुम्ही जर पात्र नसाल, तुम्ही एक्झाम देत नसाल तर काही कारवाई होणार नाही, पण तुम्ही जर एक्झाम देत असाल तर ती एक्झाम तुम्हाला देता येणार नाही. दुसरं, कागदपत्रांचा पुरावा आयोगाच्या सूचनेनुसार कोणत्याही स्टेपला त्यांनी मागितला आणि तुम्ही जर सादर नाही केला तर ती एक्झाम तुम्हाला देता येणार नाही. हा झाला पहिला प्रकार त्यांचा प्रतिरोधित करण्याचा पहिला. दुसरा प्रकार आहे तो म्हणजे काय, त्या परीक्षेसहित ती परीक्षा प्लस पुढचे तीन वर्ष तुम्हाला एमपीएससीच्या कोणत्या एक्झाम देता येणार नाही. आता लक्षात घ्या, पुढच्या वर्षापासून एमपीएससी सगळ्या एक्झाम जवळपास घेणार आहे, गट क च्या पण गट ड च्या काही सोडल्या तर. सो तुम्हाला लक्षात घ्यायचं की असं जर घडलं, संशयितरित्या जर काही आढळलं तर एमपीएससी धडक कारवाई करू शकते. त्यामध्ये काय काय मग बघा, हेतू पुरस्कार तुम्ही खोटी माहिती दडवली सांगितली, खाडाखोड कुठे केलेली तुम्ही, म्हणजे अनधिकृत अनधिकृतपणे एखाद्या ठिकाणी खाडाखोड करून वेगळं काहीतरी टाकलं किंवा बनावट असं काही साहित्य तुम्ही केलं तर तुम्हाला ही शिक्षा होणार. त्यानंतर कर्मचारी जे एमपीएससीचे कर्मचारी त्यांना धमकावणं, त्यांना शारीरिक इजा पोहोचवणे, तुम्हाला ही कारवाई होणार आहे. त्यानंतर कागदपत्रांवरती म्हणजे महत्त्वाचे जे कागदपत्र त्यावर तुम्ही एमपीएससीचे कागदपत्र आहेत ना, अश्लील काही लिहिणं, ते चित्र आकृत्या रेखाटणं, स्वतःची ओळख दाखवणं तुम्हाला वन प्लस थ्री आहे. त्यानंतर तुम्ही पत्रव्यवहारामध्ये खोटे दिशाभूल करणारे आरोप जर एमपीएससी वरती केले तर तुम्हाला ती एक्झाम प्लस पुढचे तीन वर्ष एक्झाम देता येणार नाही. बघा नीट लक्षात घ्या मी काय सांगतो. सो सोशल मीडियाला तुम्ही ज्या प्रकारे जे काही विद्यार्थी किंवा असतील येणे गेणे प्रकारे एम पी एस सी वरती जर काही बोलत असतील तर त्यांना ही शिक्षा होऊ शकते. त्यानंतर तुम्हाला सांगितलंय आयोगाशी तुम्ही <clears throat> बघा सातवा मुद्दा, हे मुद्दे पाठीमागे मी सांगितले, तुम्ही जर काही आयोगाचं सामान नासधूस केली, विद्रूप करण्याचा प्रयत्न केला, अडथळा निर्माण केला, घोषणाबाजी केली, उमेदवारांना धमकी दिली, हे गैरप्रकार म्हणजे तुम्हाला काय होणार आहे वन प्लस थ्री, एक ती एक्झाम प्लस पुढचे तीन वर्ष एक्झाम देता येणार नाही. भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने मुद्रित, इलेक्ट्रॉनिक्स, डिजिटल, समाज माध्यमांद्वारे आयोगाचे पदाधिकारी, आयोगात सहाय्य करणारे तज्ज्ञ किंवा परीक्षक किंवा आयोगाचे अधिकारी, कर्मचारी यांच्या विरुद्ध निदर्शने, घोषणाबाजी, भाकटपटशा किंवा चुकीचे आरोप किंवा अश्लील शेरेबाजी केली तर तुमच्यावर ही कारवाई होणार. ओळखून ओळखून मारतील बरं का, लक्षात घ्या. नंतर त्याने टाकलंय कर्मचाऱ्यावर काहीतरी प्रभाव टाकण्याचा प्रयत्न केला, हे देतो तो ते दे, हे देतो मग ते करू वगैरे वगैरे, वन प्लस थ्री. आणि शेवटचं, उमेदवारांशी चर्चा करून तुम्ही पेपर सोडत असताना कॉपी केली किंवा उमेदवारांशी काही चर्चा करून पेपर सोडवताय हे जर आढळलं आणि हे सी सी टी व्ही चित्रीकरणा चित्रीकरणावरून निदर्शनास आलं, बघा C C T V footage घेतलं जाणार आहे, निदर्शनास आलं तर तुम्हाला वन प्लस थ्री शिक्षा मिळणार आहे. म्हणजे सी सी टी व्हीचं सुद्धा फुटेज चेक करता आता रिसेंटली विद्यार्थ्यांना त्यांनी कारण द्या नोटीस पाठवलेली आहे. त्यानंतर पुढचा तिसरा टप्पा आहे वन प्लस फाईव्ह, ते वर्ष प्लस पुढचे पाच वर्ष एमपीएससी देता येणार नाही. तुम्ही जर एमपीएससी ला कोणत्या टप्प्यावर खोटी, बनावट, खाडाखोड केलेली, अवैध शासन आदेश नियमानुसार जारी न केलेली अथवा सक्षम प्राधिकरणाने प्रदान केले नसल्याचे आढळून आलं, तुमचे कागदपत्र बनावट वगैरे आहे, जसं की तुम्हाला माहिती आहे आता रिसेंटली पूजा खेडकर प्रकरण दिव्यांगांबाबत, असं जर आढळलं तर एक ती एक्झाम प्लस पुढचे पाच वर्ष तुम्हाला एमपीएससीची एक्झाम देता येणार नाही. त्यानंतर उत्तरपत्रिकेशी काही छेडछाड केली, धमकावणारे लिखाण केलं, स्वतःची ओळख दाखवण्यासाठी काही उत्तरपत्रिकेत केलं तर तुम्हाला वन प्लस शिक्षा होणार, वन प्लस फाईव्ह शिक्षा होणार आहे. त्यानंतर पुढचा थर्ड नंबरचा हा पॉईंट आहे, थर्ड नाही फोर्थ नंबरचा हा पॉईंट आहे, ज्यामध्ये वन प्लस दहा, एक वर्ष म्हणजे जी एक्झाम तुम्ही देता ती प्लस पुढचे दहा वर्ष एमपीएससीची एक्झाम देता येणार नाही. परीक्षेसंबंधी आयोगाच्या मालकीचा कोणताही दस्तऐवज म्हणजे उत्तरपत्रिका, त्यानंतर प्रश्नपत्रिका, हजेरीपट, ओळखपत्रे फाडणे, फेकून देणे, सोबत घेऊन जाणे किंवा कुणाला तरी हस्तांतरित करणे, वन प्लस टेन आहे. घातक शस्त्र, ज्वलनशील पदार्थ तुम्ही वापरले तर वन प्लस टेन आहे. त्यानंतर तुम्ही smart watch, digital watch, microphone, mobile phone असे विविध प्रकारचे इलेक्ट्रॉनिक्स उपकरणं वापरले, ब्लूटूथ, सिम कार्ड, इलेक्ट्रॉनिक्स उपकरणं, त्यानंतर वह्या, नोट्स, लेखनपॅड, बॅग, पुस्तक काही जर बरोबर ठेवलं, कॅल्क्युलेटर, तर वन प्लस टेनची शिक्षा आहे. तोतेगिरी जर केली, तुमचं नाव दाखवून वेगळाच व्यक्ती एक्झामला बसलेला आहे अशी तोतेगिरी बनावटपणा केला तर वन प्लस टेन आहे. अवैध मार्गाने प्रश्नपत्रिका मिळवणे, कुठल्या मार्गाने तुम्ही चोरी केली प्रश्नपत्रिकेची, वन प्लस टेन आहे. आणि तुम्हाला एक ते सतरामध्ये इथपर्यंत जेवढं सांगितलं ते आहे, याच्या व्यतिरिक्त जर तुमचा गैरप्रकार, गैरवर्तन असेल, वेगळं कृत्य असेल तर M P S C ठरवेल त्या स्वच्छाधिकारानुसार तुम्हाला शिक्षा लागू असू शकते. सो M P S C आता कारवाई धडक करणार आहे. सो लक्षात घ्या, एक्झाम देणाऱ्या विद्यार्थ्यांनी काळजी घ्या. संशयितरित्या तुम्ही जर सी सी टी व्हीच्या फुटेजमध्ये आलात तर तुम्हाला कारण द्या नोटीस पाठवली जाईल. त्याचं उत्तर तुम्ही अपेक्षित ते योग्य ते त्यांना आवडेल तसं जर नाही वाटलं तर तुम्हाला त्या एक्झाममधनं डिबार करण्यात येईल. कदाचित पुढचेही काही वर्ष तुम्हाला M P S सीची एक्झाम देता येणार नाही. सो विद्यार्थी मित्रांनो काळजी घ्या. याबद्दल अपडेट इतकंच होतं. याच्याबद्दल अजून काही तुम्हाला शंका वाटली, काही प्रश्न विचारायचे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. M P S C पुढील वर्षाची तयारी करते, तयारी चालू झालेली आहे. सर्व सेवेची एक्झाम M P S C घेणार आहे. M P S C इतकी ॲक्टिव्ह कशी झाली आहे तर पुढच्या वर्षी एक्झाम घ्यायची म्हणून झाली आहे. उमेदवारांनी काय काळजी घ्यायची तर काळजी काय घ्यायची मी तुम्हाला सांगितलेली आहे. ह्या शिक्षा होऊ नये यासाठी काळजी घ्या. एम पी एस सीने कारण द्या नोटीस ऑलरेडी पाठवलेल्या आहेत. भविष्यात तुम्हावरती ही पाळी येऊ नये म्हणून काळजी घ्या. तुम्ही करत नाही पण लक्षात घ्या, आजूबाजूला कोणी असेल तर त्यांनाही सांगा. सो परत एकदा मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जर तयारी करत असाल M P S सीची तर M P S C प्रिलिमची बॅच Igniteच्या ॲपवरती अवेलेबल आहे. फक्त तुम्हाला चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयात आत्ता जॉईन करू शकता. मराठी पण इंग्लिश माध्यम पण अवेलेबल आहे. कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सीच्या ॲड आत्ता येणारच आहे काही दिवसानंतर, काही महिन्यानंतर. त्यासाठी तयारी करत असाल तर त्यासाठी पण प्रिलिम प्लस मेनची बॅच तुम्हाला आहे. पहिल्या शंभर विद्यार्थ्यांना डिस्काउंट आहे सहा हजार नऊशे नव्याण्णव रुपयात. पाच जुलैला लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आपली चालू होते चालू होते आणि गट ब आणि गट क ची मुख्य परीक्षेची मराठी आणि इंग्लिशची बॅच सुद्धा आपल्याकडे चालू झालेली आहे. ह्या बॅचेस घेण्यासाठी Ignite अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता किंवा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.